आपण बघतो, आपल्या गावापासून जर विचार जर केला तर गावची महिला म्हणून सरपंच पदावर एक महिला आहे. गावची ग्रामसेविका किंवा ग्राम विकास अधिकारी म्हणून जर आपण जर बघितलं जर तर तर ती एक महिला आहे, लक्षात घ्या. त्यानंतर महसूलचं जे काम बघतात तलाठी, ते सुद्धा एक महिला आहे. त्यानंतर सहाय्यक कृषी अधिकारी जर बघितलं तर ती एक महिला आहे. त्यानंतर आपल्या जिल्हा परिषद शाळेतल्या पन्नास टक्के एकूण शिक्षकापैकी चार ते पाच या महिला शिक्षिका आहेत. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र विरेगाव येथील एमओ मेडिकल ऑफिसर झुकते मॅडम, त्या सुद्धा एक महिला आहे. त्यानंतर आपण अजून थोडं पुढे गेलो तर काही काळ तालुका आरोग्य अधिकारी म्हणून सोनी मॅडम ह्या सुद्धा एक तालुका आरोग्य अधिकारी म्हणून त्यांनीही काम केलेलं आहे. त्यानंतर अजूनही थोडं आपण पुढे गेलो, सीओ म्हणून त्या सुद्धा एक महिला आहे. म्हणून महिला कुठंच कमी नाही आणि सर्व देण कोणाची आहे तर ही सावित्रीबाईंची देण आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.